देशांतर्गत सध्या सुरू असलेल्या विजय हजारे चषक क्रिकेट स्पर्धेत मुंबई संघात मोठा बदल करण्यात आला आहे. उर्वरित साखळी सामन्यांसाठी श्रेयस अय्यरची कर्णधारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दुखापतीमुळे स्पर्धेतून बाहेर पडलेल्या शार्दुल ठाकूरची जागा तो घेईल. स्पर्धेत क गटात असलेल्या मुंबईचा सामना आज जयपूरमध्ये हिमाचल प्रदेशाविरुद्ध होत आहे. यानंतर आठ जानेवारीला मुंबईचा संघ पंजाबविरुद्ध आपला शेवटचा साखळी सामना खेळणार आहे. पंचवीस ऑक्टोबरला ऑस्ट्रेलिया दौऱ्यात दुखापत झाल्यापासून श्रेयस स्पर्धात्मक क्रिकेटपासून दूर होता. आगामी न्यूझीलंड मालिकेसाठी त्याची भारतीय संघात निवड झाली आहे. मात्र त्यासाठी त्याला बी सी सी आयच्या सेंटर ऑफ एक्सलन्सकडून कार्ययोग्य प्रमाणपत्र मिळणं आवश्यक आहे. दक्षिण आफ्रिकेमध्ये बेनोनी इथं झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारतीय एकोणीस वर्षाखालील संघानं यजमान दक्षिण आफ्रिकेवर डकवर्थ लुईस पद्धतीनुसार आठ गडी राखून विजय मिळवला. या विजयासह भारतानं तीन सामन्यांच्या मालिकेत दोन शून्य अशी विजयी आघाडी घेतली आहे. प्रथम फलंदाजी करताना दक्षिण आफ्रिकेचा डाव दोनशे पंचेचाळीस धावांवर आटपला होता. मात्र पावसाचा व्यत्यय आल्यानं सामना सत्तावीस षटकांचा करण्यात आला होता. त्यामुळे भारतासमोर विजयासाठी एकशे चौऱ्याहत्तर धावांचं सुधारित लक्ष्य ठेवण्यात आलं होतं. या लक्ष्याचा पाठलाग करताना भारताचा सलामीवीर वैभव सूर्यवंशीनं अवघ्या चोवीस चेंडूत अडुसष्ट धावांची तुफानी खेळी केली. त्याच्या या आक्रमक फलंदाजीच्या जोरावर भारतानं हे लक्ष्य सहज पूर्ण करत सामना आणि मालिका आपल्या नावावर केली. येत्या पंचवीस पंधरा तारखेपासून सुरू होणाऱ्या विश्वचषक स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर हा विजय भारतीय संघासाठी मालिका विजय म्हणून महत्त्वपूर्ण मानला जात आहे. पुण्याचे माजी खासदार आणि माजी केंद्रीय